योजना एक नवीन आ, योजना शासनाने लॉन्च केलेली आहे ॲक्च्युली हे बरीच दिवसापासून चालू होता की uh, संघटित क्षेत्रमध्ये जे कामगार आहेत uh, त्यांच्यासाठी काहीतरी uh, योजना केली पाहिजे कारण संघटित क्षेत्रांसाठी सगळे रूल्स होते आणि त्यांना जे कंपनीज आहेत त्यांना कामगारांना काही ठराविक uh, फॅसिलिटीज द्याव्या लागत होते आणि आणि असंघटित कामगारांना तशी कुठलीही सुविधा नव्हती आणि त्यांच्यासाठी सोशल सिक्युरिटीच्या कुठलाही स्कीम नव्हता तर बरीच दिवसापासून शासनामध्ये हे चाललेला होता आणि अल्टिमेटली हे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना शासनने केलेली आहे आणि त्याच्या जे नोडल ऑफिसर आहे ते आता सीओ जिल्हा परिषदने ला केलेले आहेत तर ते योजनाची जी पुढची माहिती आहे त्या बाबतीतची ते सीओ जिल्हा परिषदना मी रिक्वेस्ट करते की त्यांना द्यायची जिल्हाधिकारी मॅडमने मी आपल्याला सांगितलं की मुख्यत्वे करून जे असंघटित कामगार आहेत असंघटित कामगार म्हटल्यानंतर आपण अपन, आपल्या लक्षात येतं समोर कोण नाचतील तर हे असंघटित कामगारांवर जो एकशे सत्तावीस त्याच्यामध्ये त्यांनी कॅटेगरी केला मग आपल्या जे दैनंदिन व्यवसायामध्ये भेटणारे जे आहेत बांधकाम कामगार आहेत घरेलू कामगार आहेत फेरीवाले आहेत शेतमजूर आहेत गृह उद्योगातील कामगार आहेत रंग कामगार आहे माथाडी आहेत बिडी कामगार आहेत यंत्रमाग आहेत आशा आहेत अंगणवाडी आहेत नंतर आमच्याकडे जे आपलं शालेय पोषण आहारामध्ये स्वयंपाकी म्हणून जे काम करणारे आहेत ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छ काम करणारे आहेत त्याच्यानंतर जे आपल्याला रस्त्यावर छोटी मोठी दुकानं लावून जे विकतात ते आहेत काही फूड स्टॉलवाले आहेत ते पण येतात सगळे कॉन्ट्रॅक्टरचे ड्रायव्हर आहेत ही जी लोकं आपली स्वतःची टॅक्सी ड्रायव्हर रिक्षा ड्रायवर आहेत तर ह्या लोकांना कुठल्याही पद्धतीची योजनेचा फायदा नव्हता आणि ह्या लोकांना ह्या सेवे याच्यामध्ये सुरक्षित आणण्यासाठी ही योजना आणली आणि त्याच्यामध्ये फक्त आता जर याच्यातले मुख्य घटक जर बघितलं तर कोण पात्र आहे तर त्याचा अठरा वर्ष वय पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला ही योजना सुरू झाली या वर्षी त्याचा अठरा वर्ष कम्प्लीट असेल तर तो ह्या योजनेमध्ये येऊ शकतो आणि एकोणीसशे एकोणऐंशी पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी त्याच्यानंतर त्याचा जन्म झालेला दा असावा म्हणजे चाळीस वर्षापर्यंत ती त्याचं वय चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं आणि त्याच्याकडे हे जे दोन घटक आहेत हे तो कुठल्याही एन पी एस स्कीमचा म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीमचा तो धारक नसावा किंवा जो ए ई पी एफ आहे एम्प्लॉई प्रॉविडंट फंडचे ते धारक नसावे किंवा राज्य कामगार विमा राज्य कामगार विमा योजना म्हटलं तर पुन्हा संघटित कामगारांसाठीच असतात ही तीन घटक सोडले तर हे सगळे योजनेमध्ये याच्यामध्ये ते समाविष्ट होतात पुढचा जो भाग आहे की याच्या याच्यानंतर याला लाभार्थ्याला करायचं काय आहे की लाभार्थ्याने फक्त त्याचे तीन गोष्टी घेऊन जायच्या एक त्याचा आधार कार्ड एक मोबाईल नंबर आणि बँकेचं पासबुक बँकेचं पासबुक आणि बँकचं खातं नंबर राहणार आणि त्याचा आय एफ सी कोड राहणार या तीन गोष्टी घेऊन आपल्या सेवा केंद्र जे आपल्या जिल्ह्यामध्ये पंधराशे पाच सेवा केंद्र आहे नागरी भागात आणि ग्रामीण भागामध्ये मग त्याला जी ग्रामपंचायतीमध्ये आपण आपले सेवा केंद्र म्हणतो तालुका लेवलला शहरामध्ये त्याला आपण सेतू म्हणतो आणि ही जी सेतू आहेत किंवा हे आपले सेवा केंद्र ग्रामीण भागात आहेत त्यांच्याकडे हे ॲप दिलेलं आहे ह्या ॲपमधून त्यांनी आपली ही सगळी तीन माहिती घेऊन गेल्यानंतर तो फॉर्म भरेल फॉर्ममध्ये फक्त त्याचं नाव पत्ता त्याचं लिंग त्याचा मोबाईल नंबर त्याचं बँक अकाउंट आणि त्याचा वारसदार कोण राहणार तो वारसदारचं नाव टाकलं वारसदारचा जन्मतारीख आणि त्याच्याशी असलेलं नातं ह्या तीन गोष्टी त्याच्यामध्ये एक पंधरा सोळा कॉलम आहे तो फॉर्म पण मी आपल्याला आत्ता देतो ही माहिती आल्यानंतर तो फॉर्म एकदा माहिती भरली ॲपमध्ये की तो डाउनलोड करायचं प्रिंट होते त्याच्यावर त्याने सही करायची आहे सही केले की तो फॉर्म आपण अपलोड करणार आहे अपलोड केल्यानंतर इमिजिएटली त्याचं कार्ड तयार होतं आहे आणि ते कार्ड लगेच तुम्ही कलर कार्ड मिळतं जसं आपल्याला ड्रायव्हिंग लायसन्स इलेक्ट जे आता मिळतात त्या पद्धतीचे कार्ड मिळतात पॅन कार्डसारखे याच्यासारखे त्याच्यावर तुमचा नंबर येतो आणि हा नंबर घेतला की तो कायमस्वरूपी त्याच्याकडे राहणार रा आहे फक्त पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करताना त्याने काय करायचं आहे की त्याने रोख रकमेमध्ये त्याचं जो काही प्रीमियम आहे तो भरायचा आहे अठरा वर्षाच्या व्यक्तीला तो पंचावन्न रुपये प्रति महिना आहे आणि ज्याचं चाळीस वर्ष वय होईल त्याला दोनशे रुपये प्रति महिना आहे याच्यामध्ये एल आय सी ही जी आहे त्याच्यामध्ये दुसरी नोडल एजन्सी म्हणून काम करणार आहे पन्नास टक्के प्रीमियम हा शासन भरणार आहे एल आय सी मार्फत म्हणजे पंचावन्न रुपये आपण ज्यावेळेस भरू तेवढेच पंचावन्न रुपये त्या अठरा वर्षाच्या व्यक्तीसाठी केंद्र शासन भरणार आहे जो दोनशे रुपये भरणार आहे त्याच्या दोनशे रुपयानंतर त्याला केंद्र शासन प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये भरणार आहे तर कधी कधी काय होतं की आपला कधी हप्ता मिस होतो काही कारण आपण आता बँकेला वेगवेगळ्या बँकेचा अकाउंट झाल्यानंतर तिथं ऑटो डेबिट होणार आहे त्यावेळेस अकाउंट अकाउंट नंबर जनधन अकाउंट किंवा सेव्हिंग बँकचा नंबर त्याच्यामध्ये राहणार आहे आणि जर कधी काही आपल्या अकाउंटमध्ये बॅलन्स नसेल तर काही आपल्याला हप्ते चुकले तरी आपल्याला थोडा त्याच्यावर काही इंटरेस्ट असतो दंडनी व्याज म्हणजे दोन रुपये तीन रुपये जास्तीत जास्त काही पंचावन्न रुपयाला जास्त मोठं काय व्याज राहत नाही तर तेवढं ते भरून तो हप्ता पुन्हा आपल्याला सुरू होतो वयाच्या साठ वर्षापर्यंत आपल्याला हे हप्ते भरायचे एकदा साठ वर्ष झाले की ऑटोमॅटिक त्याच बँकेच्या खात्यामध्ये तुमची महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन सुरू होणार आहे आता याच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात एखाद्या लाभधारकाचा ज्यांनी रोल केला त्याचा काही मृत्यू झाला तर त्याचा जो वारसदार आहे तो हप्ते साठ वर्षापर्यंत भरून त्याचा लाभ घेऊ शकतो किंवा काही त्याला अपंगत्व आलं कायमचं तो, तो, तो। काही काम करू शकत <th apparatus> नाही त्याच्याबाबतसुद्धा तो वारसदार हे करू शकतो एकदा वारसदार म्हणजे त्याला लाभधारकाला साठ वर्षानंतर त्याला पेन्शन सुरू झाली त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसदाराला पुन्हा पन्नास टक्के पेन्शन तहयात मिळणार आहे म्हणजे जो एक वारसदार आहे त्याला तर ह्याच्यामध्ये ही खूप मोठी चांगली सुविधा आपल्या सर्व असंघटित कामगारांसाठी आली आहे आम्ही जिल्हा परिषदेमध्ये आज सकाळी मी माझ्या सगळ्या ग्रामसेवकांच्या बरोबरचे मिटिंग होती विस्तार अधिकाऱ्यांची मिटिंग होती आशा लोकं आहेत अंगणवाडी सेवी आहेत सेविका आहेत बचत गटाचे जे मेंबर आहेत आमचे त्याच्याचबरोबर दुसरे मी यांना बोलवलं होतं रिक्षा वालें जे, जे युनियन आहेत त्यांना बोलवलं होतं माथाडी कामगारांच्यासाठी माथाडीचे लोकांना पण आपण बोलवलं होतं घरेलू कामगार जे ज्या संघटना आहेत त्यांच्यासाठी पण बोलवलं होतं जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना आपल्याला घेऊन जायचे आणि हे रजिस्ट्रेशन करायचे हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पाच तारखेला पंतप्रधान महोदय याचं उद्घाटन करणार आहे आणि त्यापूर्वी आपण राज्यामध्ये कमीत कमी दहा लाखाची नोंदणी व्हावी असं अपेक्षित आहे आम्ही दोन तीन तारखेला मोठं कॅम्प बेसिसवर प्रत्येक जे काही आमचे केंद्र आहे जे आपले सेवा केंद्र आणि सेतू हे आपल्याला रात्रंदिवस तिथे काम करणार आहेत मी त्यांना त्या सेतूवाल्याला वीस रुपये प्रत्येक फॉर्म भरल्यानंतर वीस रुपये मिळणार आहे त्यामुळे तो काय म्हणणार नाही की मी काम करत नाही इथे त्याला हे आहे इन्सेंटिव्ह आहे आणि वीस रुपये एक शंभर केले तर एका फॉर्म भरायला फक्त पाच मिनटं लागतात तो दिवसामध्ये दोनशे केले तर ही कॅन अर्न ऑलमोस्ट फोर फायव्ह थाउजंड रुपीज त्यामुळे तोही त्याच्यामध्ये तेवढ्याच तो याने काम करणार आहे तोही सध्या त्याने स्वतः रजिस्ट्रेशन केलेला आहे तोही त्याचा लाभधारक आहे त्यामुळे आपण सुद्धा ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेली आणि ह्या योजनेमध्ये जास्तीत जास्त लोक जर सहभागी झाले तर तो, तो शासनाने जी योजना आणली त्याचा हेतू आपल्याला साध्य करण्यामध्ये आपण मदत करू मी आपल्याला आपल्यामार्फत आव्हान करणार आहे की आपण सर्वांपर्यंत ही योजना या योजनेचे लाभ याच्यासाठी असणारे घटक आणि ह्या घटकांमधून त्यांना होणारा जो लाभ आहे भविष्यामध्ये हे जे असंघटित कामगार आत्तापर्यंत तशा पद्धतीने त्यांना कुठलीही सुरक्षित असं काही उत्पन्नाचं साधन नव्हतं किंवा हमी नव्हती हो तर त्यामार्फत पेन्शनच्या साठ नंतर ही मिळणार आहे आपण सर्वांना पर्यंत नेले तर मी आपला खूप खूप असा आभारी राहील आपण ही सर्वांना पर्यंत घेऊन जावी अशीच मी सर्वांमार्फत आपल्या मार्फत विनंती आज एनरोल झाला चाळीसाव्या वर्षी आज जर एनरोल झाला तर साठ वर्षापर्यंत तो किती भरतो अठ्ठेचाळीस हजार रुपये म्हणजे वीस वर्षामध्ये तो अठ्ठेचाळीस रुपये भरणार तीन तो हजार रुपये आपण जो तो प्रीमियम भरतो ना प्रीमियमची रक्कम जी आहे प्रीमियमची रक्कम एवढी आपण अल्प आहे आणि कमीत कमी तीन हजार रुपये जसं अटल पेन्शन योजनेमध्ये पण आपण तीन हजार रुपये पण अटल पेन्शन योजनेमध्ये काय होतं की शंभर टक्के प्रीमियम आपल्याला भरायचं आहे जो काही लाभार्थी असेल इथे पन्नास टक्के प्रीमियम हे शासन देणार आहे हे एक लाभ सुरू क्या आहे ना की म्हणजे फिफ्टी पर्सेंट जितका कॉन्ट्रीब्युशन तुम्ही करत आहे तितकाच कॉन्ट्रीब्युशन गवर्नमेंट तुमच्यासाठी तर हे म्हणजे एक व्यक्तीच्या दृष्टिकोनातून नाही तर गव्हर्नमेंटच्या दृष्टिकोनातून एक मोठा डिसिजन आहे कारण इतके करोडो करोड भारतीयांसाठी आता जितकं ते कॉन्ट्रीब्युशन करणार आहे तितकच कॉन्ट्रीशन गोव्हर्न करणार आहे आज नाही तसं नाही त्याच्या वयाप्रमाणे प्रीमियम जो आहे तो तसाच राहणार असं तुझ्या व्हेरिएबल नाही प्रीमियम व्हेरिएबल नाही रक्कम पण व्हेरिएबल होणार नाही म्हणजे मी जास्त प्रीमियम भरला तर मला जास्त पेन्शन मिळेल का आपण दुसऱ्या योजनेचा फायदा घेऊ शकता जे अटल पेन्शन योजना आहे त्याचा लाभार्थी तुम्ही होऊ शकता तुम्हाला जो काय आणखी जास्त पैसे भरायची दुसरी स्कीम घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये लाभार्थी होऊ शकता त्याच्यामध्ये फिक्स जी काही आहे पंचावन्न रुपये एकोणीस वर्षात झालं तर अठ्ठावन्न रुपये मी तुम्हाला तो चार्ट पण देतो की कसा कसा वयाप्रमाणे आणि चाळीस वर्ष वयापर्यंत तो दोनशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त जातो आजचं आता आजच खरी सुरुवात झाली म्हणजे जा पहिल्या दिवसाले आज माझ्याकडे माझ्या माहितीनं सर तीनशे चारशेपर्यंत आपण गेलो असेल आजच्या पहिल्याच दिवसापर्यंत कारण दिवसा माझ्याकडे आता नंबर येतात संध्याकाळी माझ्याकडे फिगर येतील आम्ही आता त्याचा टेबल तयार केला कारण काल फक्त आमची व्ही सी झाली कालच आम्हाला सूचना दिल्या आज आम्ही मिटिंग घेऊन सर्व लोकांपर्यंत पोहोचलो आणि माझे जे आमचे जे केंद्र चालक आहे माझ्या माहितीनं सर जे पंधराशे चालक आहेत आपले सेवा केंद्र आणि ते ते शंभर टक्के झाले असतील पण काही जे आज ट्रेनिंगसाठी किंवा ते बाहेर आलेले आहे तर ते आज संध्याकाळी जेवढे पहिले केंद्र चालक मी त्यांना सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा एनरोल व्हा कारण तुम्ही बेनिफिट देणार आहे तुम्हाला काय अडचणी येत असतील तर तुम्ही समजणार पण माझ्या माहितीनुसार आता प्रत्येक तालुक्यामध्ये काम सुरू झालं ग्रामपंचायत स्तरावर आणि